SM7 News या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. स्थानिकांना रोजगार, शैक्षणिक, सांस्कृतिक, सामाजिक, पर्यटन विकास व आरोग्याच्या सुविधा उपलब्ध करून देण्यावर भर देऊन शाश्वत विकासाचे व्हिजन घेऊन मी पक्ष किंवा अपक्ष येत्या विधानसभेच्या रिंगणात उतरणार असल्याचे सांगत अथर्व दौलतचे चेअरमन मानसिंग खोराटे यांनी अनेकांना अनपेक्षित धक्का दिला. हलकर्णी कार्यस्थळावर आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. खोराटे म्हणाले, योगायोगाने काही मोठ्या पक्षाच्या नेत्यांनी मला विधानसभा निवडणुकीची तयारी करा, आम्ही उमेदवारीसाठी तुमच्या नावाचा विचार करतोय अशी पाठराखण केली. त्यावेळी मला अडचणीत असलेल्या दौलत कारखान्याला बाहेर काढताना आलेल्या अडचणी आठवल्या. त्यावेळी मोठी राजकीय शक्तीची गरज भासली होती. ती शक्ती आज मलाच मिळते म्हटल्यावर ती संधी मी घेणार असल्याचे त्यांनी सांगितले. राजकारण आणि साखर कारखानदारीचा जवळचा संबंध आहे, त्यामुळे व्यवसाय व समाजकारणाची सांगड घालणार आहे. त्याचा फायदा दौलत कारखान्याला होणार असून पर्यायाने त्याशी निगडीत घटकाला होणार आहे आणि त्यांच्या जीवावर ही निवडणूक लढविणार असल्याचे त्यांनी सांगितले. मी या लाल मातीतील असल्याने मला येथील खाच खळगे माहीत असल्याचेही त्यांनी अधोरेखित केले. यावेळी ॲडव्होकेट संतोष मळवीकर, रवी नाईक, मनसेचे जिल्हाप्रमुख नागेश चौगुले, बापू शिरगावकर, सुनील नाडगौडा, संदीप शिंदे, कुलदीप दळवी, सतीश निर्मळकर, सूर्यकांत नाईक, वैजनाथ उसनकर, बाळू पेडणेकर, भगवंत पाटील, रामलिंग पाटील यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. रोजगार मेळाव्यातून हजाराहून जास्त जणांना नोकरी दिली. आता उद्योजक मेळावा घेऊन त्या उद्योगातून अनेकांना रोजगार निर्माण करून देणार असल्याचे खोराटे यांनी सांगितले.
मी काय आमदार आहे काय आहे, ही कुणाची काम आहे? लोकप्रतिनिधींची काम आहे. हा कारखाना चालू आहे, त्या कारखान्यावर जवळजवळ डायरेक्टली 1000 लोक आणि इनडायरेक्टली 4000 लोक अवलंबून असतात. त्या लोकांचा उदरनिर्वाह मिळतो. ही चालवल्यानंतर उद्योजक मेळावा मी उद्या घेतोय. उद्योजक मेळावा सांगतो तुम्हाला 50 ते 100 उद्योग मिळतात. हे पण परत लोकप्रतिनिधींचं काम आहे, माझं काम नाही आहे आजच्या घडीला. तरी पण मी नसते, माझं काम नसते, मी हे 50 ते 100 उद्योग मी आजरा गडहिंग्लज चंदगड त्या भागातून 100 उद्योग उभारले ना, आणि ज्यावेळी 50 ते 100 उद्योग उभा राहतील ना, प्रत्येक उद्योगाला ऑन अँड ॲव्हरेज 5 ते 10 कामगार तरी मिनिमम लागतील. म्हणजे 500 ते 1000 कामगार मी इथं कामगार किंवा ऑफिसर्स किंवा जास्त ते उभा. ह्या सगळ्या गोष्टी किंवा ह्या सगळ्या गोष्टी हे ॲक्च्युली लोकप्रतिनिधी केल्या जातात. आजपर्यंत मी चंदगडला बघत आलोय, जसं साहेबांनी पण म्हटलं रस्ते करायचे, मी हा रस्ता केला, मी तो रस्ता केला. कोणी कामगार आमदार तुमचा नसू दे, रस्ता होणार 100% होणार, कारण रस्त्याचं एक बजेट असतं, त्याप्रमाणे रस्ता, हा रस्ता करायचा, तो रस्ता करायचा ठरवलं तर त्याप्रमाणे रस्ता.
हा, त्या रस्त्याच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये ढपला किती मारलाय त्याच्यावर तो रस्ता किती सुंदर व्हायचा आणि नाही व्हायचा आहे. जर तुम्ही कोरा येणं काही न करता केला रस्ता चांगला तर 100% त्याला खड्डे पडणार नाही. नाहीतर मला नागनवाडी पासून इथं येईपर्यंत 4 वेळा माझं वर खाली एवढे खड्डे पडले तर दरवर्षी तो रस्ता होतो पाहिजे. तर रस्ता करणं कोणी करत नाही, हे आपोआप होत असतात, कारण ते कॉन्ट्रॅक्ट येतात निघतात. हा चांगला करणं हे खरं तर ते लोकप्रतिनिधींचं काम असतं, कोणी असो. मी कुठल्या एका लोकप्रतिनिधींना टार्गेट करत नाही. तसं बघता रस्त्याविषयी जर बोलायचं गेलं तर बेळगाव हे खूप महत्वाचं शहर आहे. बेळगाव सावंतवाडी किंवा आंबोली, बेळगाव आंबोली रस्ता बघा आणि आज तिथंच जाऊन संकेश्वर आंबोली रस्ता, एवढा सुंदर संकेश्वर आंबोली रस्ता झालेला आहे आणि तो पुढची 10 वर्ष काय होणार नाही, सिमेंट चालू. बेळगाव आंबोली बघितला काय, गेला काय जास्त जाऊन येतात. खरा तर हा रस्ता झाला पाहिजे, कारण हा अतिशय महत्वाच्या शहराला जोडतो. संकेश्वर हे बेळगाव एवढं महत्वाचं शहर नाही, त्या बाजूला आंबोलीच आहे दोन्हीकडे बाबा. तर हे रस्ते हे असे झाले. तुम्हाला सुधारणा करायच्याच असतील ना तर एक स्ट्रॉंग कन्स्ट्रक्टिव्ह सुधारणा केल्या पाहिजे. आणि लोकप्रतिनिधींचं काम मी तर म्हणजे हे आहे की लोकांना नोकरी लावणं, लोकांना उद्योगामध्ये गुंतवणं आणि उद्योग हितानं. माझ्या मते गेल्या 5 काय 10 वर्षात उद्योग आले, एवढी मोठी माणूस आहे, काय उद्योग आला? काहीच उद्योग आले नाही. मग उद्योग आले नाही तर तुम्ही कामगार कसा कोण ना कोणतरी आडकाठी घालून ते सुद्धा बंद पडायचा विचार करा. ह्या वाईट प्रवृत्ती इथून गेल्या पाहिजे आणि चांगल्या प्रवृत्तीने राजकारणात यावं. राजकारणात चांगल्या प्रवृत्ती नाही असं, चांगल्या प्रवृत्तीने राजकारणात यावं ह्या उद्देशानं, ह्या अनुषंगानं मी राजकारणात केलेली आहे. ऍक्च्युली मी तयारी केलेली आहे, तयार अजून झालेल्या सगळ्या गोष्टी आज इच्छा पूर्ण झाली आहे. कारण इथं मी लिटरली मी कुणालाही बोलवलं नाही, मळेकर साहेबांनी बोलवलेलं आहे. कित्येक नवीन चेहरे आहेत माझ्यासमोर, ते फक्त जर का ऐकून माझ्याकडे आले असते तर काहीतरी माझ्याविषयी आत्मीयता असेल. तर असे 100-200 मळेकर साहेब, ती मैत्री मला, त्या प्रकारची मैत्री मला ठेवायची आहे, कारण मला विस्तार आहे. ते हलकर्णी ते नांदवडेपर्यंतच राहील नाही, ह्या हलकर्णीपासून त्या हलकर्णीपर्यंत, ह्या हलकर्णीपासून ती वाटंगी आजरापर्यंत, इकडं तुमचं देवळाचं तिलारीच्या तिलारीपर्यंत, गोदाळीपर्यंत म्हणा, इकडे हिरे असू दे, इकडे शिनोळे असू दे, इकडे अगदी कानूर असू दे, कोवाड कुंदूर असू दे, सगळीकडे विस्तार आहे. आता तुम्हाला सांगतो, ह्या भागात ऑलरेडी आमचा एक्झिस्टन्स आहे सगळ्या भागात. माझा शेतकरी, मला ही जेवढी नावं घेतली ना, भडगाव असू दे, भडगावला अगदी शेजारी म्हणजे भडगावातच जातात, भडगाव हरडीचाच कारखाना असून सुद्धा भडगावचा ऊस सुद्धा आम्हाला आहे.
काय होतं, कारण आम्ही काहीतरी एक कमवलेलं आहे, नाव कमवलेलं आहे, त्यांना गॅरंटी आहे की आमच्या त्यांच्या. आजपर्यंत कारखान्याविषयी बोलायचं झालं तर मी घेतलेल्या कालावधीपासून आजपर्यंतचा एकही रुपया कोणाचा जास्त नाही. मग तो तोडणी वाहतूकदार असू दे, शेतकरी असू दे, कामगार असू दे, कुणाचा एक रुपया द्यायचा नाही. हे सोडून न्यूट्रिएंटच्या काळातले सुद्धा पैसे आम्ही दिले आणि 2010 सालचे काही कामगारांची देणी आणि काही शेतकऱ्यांची देणी, त्यातली कामगारांची देणी सुद्धा आम्ही काही द्यायला सुरुवात केली आणि शेतकऱ्यांची देणी सुद्धा आम्ही देणार आहोत. तुम्हाला सगळ्यांना सांगण्यात मला आनंद होतोय की ज्या KDCC बँकेनं हा कारखाना त्याचं कर्ज तटलं म्हणून घेतला होता, तुम्हाला पण अभिमानाची गोष्ट आहे, पर्टिक्युलर चंदगड दौऱ्याशी संबंधित आहे की त्या कारखान्याचं कर्ज आम्ही जवळजवळ शून्य करण्यात आले. एवढा सुस्थितीचा कारखाना हळूहळू या दोन गोष्टी राहिलेल्या आहेत त्या कालांतराने. म्हणजे एक एक कसं होतं, KDCC बँकेचं दिल्यापलीकडे तो सरफेसी कायदाच असा आहे की त्यांचं पटकन भागवलं पाहिजे. एक 5 वर्षापर्यंत ते आम्ही भागवत आलेलं आहे. आता त्याच्यानंतर शेतकरी आला, शेतकऱ्यांचं पण थोडंफार मी तसं म्हणून न्यूट्रिएंटच्या काळात ऑलरेडी दिलेलं आहे. आम्ही आमचे तर दिले दिले, हे देऊन मागचे सुद्धा द्यायला, पण काही लोकांना त्याच्यात सुद्धा काहीतरी खोड काढायची सवय काढायला लागते. ठीक आहे, आम्ही पण त्यांना करून काढायला. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत, ह्या अनुषंगानं माझी जर का कुठेही मदत लागेल असेल तर मी तुमच्या सगळ्यांच्यासाठी कधी उपलब्ध असेल. आणि मला तुम्हाला सगळ्यांना माझ्यावर अवलंबून नाही, तुम्हाला सगळ्यांना स्वतःच स्वतः कसा स्वतःच्या पायावर तुम्ही उभा राहून काहीतरी एक मोठा उद्योग करा आणि 4, 5, 8, 8 हजार उद्योग काम द्या, हे बघण्यासाठी सुद्धा ही माझी एक छोटीशी आपली मीटिंग आहे, ती मला करायचीच आहे. तुमचं ज्यावेळी जगामध्ये कॉम्पिटिशन करायला जातो त्यावेळी आज तुम्हाला माहित असेल, एका किराणा मालाच्या दुकानाला आधी हलकर्णी पाठवले तर दुसऱ्या किराणा मालाच्या दुकानदाराविषयी कॉम्पिटिशन करते सुद्धा किती आलं होतं, तर आमची काय हालत जगामध्ये, तर ती सुद्धा आम्ही पेललेली आहे. तर ते आम्ही पेलू शकतो. तर मग इथं मला हा जो भाग सुजलाम सुफलाम आहे त्याला इंडस्ट्रियली तुमच्या पर्यटना इतका स्कोप आहे, कदाचित कदाचित नाही, गॅरंटेड मी सांगतो, अख्ख्या महाराष्ट्रात एवढा स्कोप कुठल्याही जिल्ह्यात तालुक्याला नाही. आपण फक्त दुर्गम आणि मागास भाग बोलतो त्याला, कारण तो एक शिक्का बसलेला आहे चंदगड म्हणजे दुर्गम, दुर्गम आणि मागास भाग आहे. फक्त व्यवस्थित हातात जाऊ दे. चंदगडला माणसं येतील कसं पुढारले पण असतं ते बघा, ही एवढी कॅपॅसिटी ह्या तालुक्यात चंदगड आजरा गडहिंग्लजमध्ये आहे. हे सगळे एका बाजूचे आहेत. मोरवल्यात थोडासा गडहिंग्लजचा भाग हा हे करतो, पण निम्मा गडहिंग्लज इकडचा तसाच आहे, तर चंदगड सगळ्या आजरा पण निम्मा तिकडचा तसाच आहे. तर नक्कीच मी माझं सर्वस्व पणाला लावून ह्या मतदारसंघाला माझं पूर्ण पूर्ण 100% देऊ शकतो. तर तुम्ही साहेब थोडं बोलते.
गडहिंग्लजमध्ये झाला तर त्या न्याय दिला तर तो न्याय देऊ शकलो नसतो. मी जर आमदारकीचा निर्णय घेतला असता तर गोव्यातल्या मुलांना न्याय देऊ शकलो नसतो. मी जर आमदारकीचा निर्णय घेतला असता तर हे जग जे फिरायचं ना लोकांना जे दाखवते ते दाखवू शकलो नसतो. मी जर आमदारकीचा निर्णय घेतला असता तर आतापर्यंत एवढे फौजदारीचे केसेस जे आहेत त्या घेतल्या नसत्या. का? कारण माझ्या डोक्यात वेगळा विचार आला असता आणि मी प्रत्येक वेळी म्हटलं असतं हे कशाला मला पाहिजे, हे मला पाहिजे, हे कशाला पाहिजे, हे पाहिजे. प्रत्येकानं ठरवायचं आहे आपण हा निर्णय म्हणजे त्यांच्यासाठी. गोव्यामध्ये जाऊ दे, मुंबईमध्ये जाऊ दे, फाय स्टार हॉटेलच्या आमच्या चंदगड तालुक्यात एकमेव व्यक्ती मी बघितले. चंदगड आला मी साहेब त्याला बोलतो दादा, ते का बोलायचं आहे, मी एकमेव व्यक्ती बघितले की विमानामध्ये जाताना बिझनेस क्लास, म्हणजे आता जर तुम्ही सर्वसामान्य जात असाल 3000 तिकीट असेल तर बिझनेस क्लास जाताना तुम्हाला 12,000 रुपये तिकीट द्यावं लागते. मी आता मात्र बघितले की एकमेव व्यक्तीची बिझनेस क्लासवर प्रवास करत नाही, एकमेव व्यक्तीची फाय स्टार हॉटेलशिवाय राहत नाही. मात्र जेव्हा ते फाय स्टार हॉटेलमध्ये त्यांचं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग तिकडे ठेवत असताना जेव्हा ते तालुक्यामध्ये येतात, जेव्हा भागामध्ये येतात, तेव्हा मात्र ते सगळे विसरून तेव्हा ते त्या पद्धतीने राहत असतात. हे गोष्ट बघत असताना मी ज्या वेळेला त्यांच्या लग्नामध्ये गोव्यामध्ये होतो त्यावेळेला बघितलं की देशातले सगळे टॉप 300 बिझनेस मॅन पहिल्या लग्नाला होते, त्यात मी होतो एक तालुक्यातला जो 2 दिवस तिथं होतो. आणि ते जेव्हा 300 मी बिझनेसमॅन ज्यांनी त्यांनी सोय केली होती राहायची त्या फाय स्टार हॉटेलमध्ये, प्रत्येक माणूस गुजराती होता, दिल्लीवाला होता, आंध्र प्रदेशवाला होता, तामिळनाडूवाला होता. त्यात एक मी मला वाटतं मी ते महाराष्ट्र होतो. आणि मी जेव्हा त्यांच्याशी चर्चा करत होतो त्यावेळेला मला पण वाटत होतं अरे काय म्हणून 1000 कोटीच्या चर्चा, 2000 कोटीच्या चर्चा, 3000 कोटीच्या चर्चा, सगळ्या बिझनेसमॅनच्या चर्चा होतात. आणि आम्ही मात्र चंदगड तालुक्यामध्ये फक्त पाय ओढायचा, पाय ओढायचा, पाय ओढायचा म्हणून बसतोय. मित्रांनो, ज्या ज्या वेळेला आपली संगत लागते ना, ज्या ज्या वेळेला आपण त्या संगतीत राहतोय ना, त्याच्याशिवाय तुम्ही डेव्हलप होऊ शकत नाही. म्हणून मी मगाशी म्हटलं की थोड्या वेळा मी वकिलातनं बसतोय, थोड्या वेळ जजेसमध्ये बसतोय, थोड्या वेळ गुंडांना बसतोय, थोड्या वेळ असे बसतोय, आणि त्याच्यामुळे म्हणून शेवटपर्यंत जमिनीवरती राहतोय. आणि त्या त्या वेळा निर्णय घेत असताना तुमच्यासारखे मित्र कमवलं हे मी माझे भाग्य समजतोय. आज बापू राहू दे, इथे रामलिंग राहू दे, मगाशी बघा कोवाडमध्ये एकट्यानं भाषण केलं, तुळीमधनं केलं, पुणेमधनं केलं, इकडे प्रत्येक विभागामधून तुमची भाषण मला वाटतं अजून किती जण करणार होते. आणि गंमत काय, मी बोलत असताना परवाचा वर्ग इथं कोणच नाहीये, याच्यापेक्षाही आता बोलू शकलो असतो. मात्र साहेब एका गोष्टीचं समाधान वाटते की ही मित्रमंडळी जी तुम्ही मतं मांडलाय हे वैचारिक दृष्टिकोनातून आलं, सामाजिक दृष्टिकोनातून आलं, आणि राजकीय चर्चा त्यालाच म्हणतात जेव्हा तुमचे असे विचार येतात. आणि हे विचार येत असताना समाधान एका गोष्टीचं वाटतं की बाकीच्या ज्या चर्चा बघताना आज लाज वाटते. एवढं का बोलतोय की एकीकडे मला विचारतात तुमच्याकडे गुन्हे का घेतात, आणि घोड्याचा विचार करत असताना मी तेच सांगतो की 1 लाखाचा घोडा आहे, मात्र त्या 1 लाखाचा घोड्यापेक्षा त्याला सांभाळण्याचं जे काम आहे ते मळवीकरचा भाऊ करतोय. आणि ते मळवीकरचा भाऊ काय करतोय, कारण त्यांनी जॉईंट फॅमिली 13 फॅमिली आज एकत्र त्यांनी ठेवलेली आहे. जॉईंट फॅमिली पहिले एकत्र ठेवा म्हणजे तुमची बाकी सुखदुःख येतात. मला इथून पुढे जरी महिनाभर जरी बाहेर पडला तरी मला माझ्या मुलाबाळांची काळजी नाही, काळजी नाही. का नाही? कारण कुटुंब सांभाळणार आहे. हे उद्देश एवढा तुला सांगायचं आहे की तुम्ही जे जे काय करताय त्याच्या पाठीमागं कारण शोधा पडतं. एक घोडा जर आज तुम्ही सांगा कलाकृती गडापासून या भागामध्ये जर डेव्हलपमेंट करायची म्हणजे तुझे 100 घोडे लागणार आहेत, कारण बेळगावपासून सगळे लोक जेव्हा इथे फिरायला येतील ना त्यावेळेला त्यांना घोडे म्हणणं जेव्हा कलाकृती गडावरती जाल जेव्हा पालघरवरती जाल, काय समाधान आहे? त्या गोष्टीचा विचारच नाही. अरे घोडा कसा आला, घोडा कसा आला, त्याच्यापेक्षाही सगळ्यात महत्वाचं ह्या गोष्टी गरजेची आहेत. आज खोराटे साहेबांनी एवढा सगळं काही करताना त्यांच्याकडे पैसा कसा आला, बँका कशा उभ्या राहतात, हे शिकणं का गरजेचं आहे? कारण बँकिंगमध्ये व्यवहार जर चांगले ठेवले तर सगळं काही जगाची तुमची स्वप्न पूर्ण होतात. हे शिका ना, हे शिकण्यासारखं आहे. मात्र बाकीच्या ठिकाणी तुम्हाला डेव्हलपमेंट मिळणार नाही, एकच मिळणार आहे. भावांनो, मी उद्या आमदार झालो की हे करणार, संपला विषय. दुसरी गोष्ट, काळजी करू नका, आम्ही तुमच्याबरोबर आहे. एखाद्या गुंडाला म्हणून पकडून दिला, कारण मी बऱ्याच जणांचं उदाहरण नाव जाणार नाही, काही गुंडांना आम्ही पकडून मारून एक दोन माणसाच्या ताब्यात दिलं की जरा तुम्ही सांभाळा आणि आम्हाला न्याय द्या. दुसऱ्या दिवशी फक्त ते ती मित्र झाले, न्याय झाला बाजूस. अरे कशी तुम्ही मैत्री करताय? पोलिसांशी मैत्री, तहसीलदारांशी मैत्री. आयुष्यात तुम्हाला एकच सांगतो, मी का त्या प्रशासनाला करतो, त्यांना पगार आहे, त्यांना शासन नेमले नोकर म्हणून नेमतात. मला वाईट एका गोष्टीचं वाटतं, मी ते प्रत्येक वेळी उदाहरण देत असताना काही लोक म्हणतात की मळवीकर साहेब आणि त्यांच्या साहेबांच्याकडे 1 लाख रुपये पगार चालू आहे. मला कुर्डुसकर साहेब राजे वाटतंय, मी ज्या ज्या वेळेला जाते परवाच्या भाषणामध्ये संभाजीराव देसाईंनी सांगितले की मळवीकर माझा भाऊ आहे, संग्राम कुबेरने सांगितलं मळवीकर माझा भाऊ आहे, जाधवने सांगितलं मळवीकर माझा भाऊ आहे. प्रत्येकाच्या तोंडामध्ये भाऊ येत असताना नागे चौगुले होते, ते म्हणतात की माझा भाऊ आहे. तुम्हाला एक सांगतो, मी सुद्धा तेच सांगतोय की आमचं जे खोराटेंचं माझं जे नातं आहे ते भावांचं नातं आहे. आणि भावाकडे तुम्हाला लाख रुपये 50,000 रुपये काय म्हणता रे, मी आज जर त्याच्यानं म्हटलं ना तर मी काय वाटेल ते मागू शकतोय, वाटेल ते मिळू शकतंय. मात्र त्या मिळण्यावरती जर तुम्ही जात असाल तर माणूस मिळू शकत नाही. जीवनामध्ये सगळ्यात महत्वाचं तुमची जी नाती जी जोडतात ना ती रिलेशनच जोडा. जसं मी त्यावेळेस उदाहरण दिलं, रामलिंग पाटील मी 1998चा मित्र, तुर्यामध्ये दहावीच्या परीक्षेला गेलो, पेरू चोरायला गेलो होतो आम्ही दोघं पण झाडावरती, तिथे एका मालकाला सापडलो, तिथं दोन शाळेंची झालेली मैत्री, ती मैत्री 1998ची आज 2024 चालू आहे, तो धागा आजपर्यंत टिकून आहे. हे उदाहरण काय झालं, हे मित्रांनो आता आपल्या तालुक्यामध्ये करायचं आहे. अशाच मैत्र्या ठेवायच्या, असंच काहीतरी वेगळा करून दाखवायचं आहे. आणि हे करून दाखवत असताना राजकारणात जे करायचं ना बास झालं. 500 कोटीचं, 1000 कोटीचं, सगळ्या कोटीचं मान्य आहे. एका भाषण आपल्याला करायचं नाही. माझं वाईट एका गोष्टीच वाटतंय, काही वर्ग मी पत्रकारांना किंवा इतर सगळ्यांना मी तिथं का आलो, मी नेहमी सांगतोय, अरे माझा कोल्हापूर एक्सप्रेस बंद पडला, पडू दे ना, कारण तो माझा नव्हता, तो तुमचा होता, तुमचा तुम्ही बंद केलाय. आता बघतो आवाज मध्ये दौलतसाठी आला, मध्ये ईव्हीएस साठी आला, मध्ये कुठल्या तरी नेत्यासाठी आला, आज आणि कुणासाठी तरी येईल. कारण त्याचा उद्देश एवढा आहे की जेव्हा जेव्हा संघर्ष येईल तेव्हा तेव्हा ती लिपिचं माध्यम पुढे येईल, इतर दिवशी तो बंद राहणार, त्याला काहीच फरक पडणार नाही, कारण माझा उद्देशच तो नाहीये. जसा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पेपर चालू केला, जसा लोकमान्य टिळकांनी चालू केला, जसा गांधीजींनी केला, तसा माझ्या कारकिर्दीमध्ये चालू केलाय. माझं परवा एक मी निवेदन वाचलं, मळवीकरला पेपर चालवता येत नाही, चालवायचं जर असता तर मी आज करोडपती झालो असतो ना, तसं इथं दैनिकाची झाली तशी जाहिरातीतच चालू असतो. परंतु माझा उद्देशच तो आहे की ज्या ज्या वेळेला संकट आहे तेव्हा ते शस्त्र बाहेर काढायचं. तसं माझे तुम्ही मित्र आहात, संकटकाळी आज सांगतो, चंदगड तालुक्यावरती संकट आहे, तुम्ही माझे मित्र आहात, तुम्ही संकटकाळी येणारे शस्त्र आहात आणि ही शस्त्र आता आपल्याला वापरावी लागतील आणि एवढ्यासाठी वापरावी लागतील कारण जे चाललंय ते चुकीचं चाललंय. कारण आज सुद्धा सांगतो तुम्हाला, त्या लोकांना दुःख माहिती नाही, एखाद्या पोलीस स्टेशनमध्ये जेव्हा अन्याय होतोय तेव्हा तो संतोष मळवीकर जवळ येऊन बसतोय, त्याला वाईट वाटतं मी सगळ्यांना न्याय देऊ शकत नाहीये, मी कमी पडतोय. कालच मी बघितलं मडगावमध्ये एका मित्राचा फोन की तिथं भाडेकरू घर सोडायला तयार नाहीये, सगळे पोलीस थकले, सगळे थकले. काल तो रडून सांगत होता, मळवीकर साहेब एक दिवस मडगावला या. काल मुंबईच्या एका माणसाचा फोन होता, त्यांनी शेअर मार्केटमध्ये एवढे गुंतवले, साहेब तुम्ही या, मी तुम्हाला देतो, मी काय करू शकतो एकटा.
म्हणजेच मला आता म्हणायचं आहे की हे आपल्याला सगळं बदलायचं आहे. आणि हे बदलत असताना बापू, मी आता तुम्हाला सांगतो, इथून पाठीमागे माझं तर राजकारण करायची पद्धत वेगळी होती. आता मात्र मी सुद्धा निर्णय घेतलाय. जसं का ते आमच्या फणपाकरनं काल मेल हे घेतलं ऑलिम्पिकमध्ये आणि तिनं भगवद्गीतेचं एक उदाहरण दिलं. मी तुम्हाला एकच सांगतो मित्रांनो, आता आपल्याला पुढे ह्या तालुक्यामध्ये बराचसा बदल करायचा आहे. आणि बदल करत असताना अहो हजारो लोक आले तरी आम्ही व्हॅल्यू नाही, लाखो लोक आले तरी व्हॅल्यू नाही. आणि आमचं जीवन तेच आहे, जे बी आम्हाला सारखंच वाटतंय, घर बी सारखंच वाटतंय, केसेस बी सारख्याच वाटत, काहीच फरक पडत नाही. आज जरी आम्हाला समजा 167 झाले, 200 जरी झाले, कारण माझा एक आकडेवारी आहे, माझं 200 टार्गेट पूरच करायचं आहे नागरिक आणि 200 करत असताना चांगल्यासाठी करायचंय, तर फरक पडत नाही. त्याच्यामुळे माझे मित्रांना एवढीच विनंती आहे, तुमचं आमचं नातं आजपर्यंत बरोबर आहे. ज्याच्यावर तुम्ही बरोबर माझे नांदोडकर हे सगळे मित्र बसले, तिघं सोबत 100% उभे राहतात. इथे शेवाळचे आमचे तिघं चौघं मित्र आले, आमचे ते काका आले. मी सगळ्यात महत्वाचं काय, ज्या ज्या वेळेस हाक मारले त्याच्यावर उभे राहिले. मागे सर झटकीला उभे राहिलो, बापू सांगते ते बरोबर आहे. आम्ही काहीच पैसे आम्ही एक रुपये कोणाला वाटला तरी 6,000 लोक बरोबर राहिले. 5 वर्ष मला सरपंच केले, मिसेसला 5 वर्ष सरपंच केले, तालुक्याला ज्या ज्या वेळेस आंदोलन त्यावेळेस लाखो हजारो लोक उभे राहिले. मग मळवीकरला काय, त्या खुर्चीवरती गेल्यानंतर तुम्हाला जर वाटत असेल तर चुकीचं आहे. का चुकीचं आहे? कारण प्रत्येकाचा एक देवानं दिलेला रोल आहे मित्रांनो, तो रोल पार पाडायचा आहे. शेवटी आमदार एकच होणार आहे. मात्र तो आमदार होताना जो तुमचा आमचा जो रोल आहे तो रोल आपल्याला पूर्ण करायचा आहे. काही वेळा किंग मेकरची भूमिका घ्यावी लागते, काही वेळा किंग व्हावं लागतंय. आम्ही बऱ्याच वेळेला किंग मेकरची भूमिका प्रत्यक्षरित्या अप्रत्यक्षरित्या, त्याच्यामध्ये कालच्या वेळेस राजेश पाटलांचा तिकीट मिळालं, त्याच्यामध्ये फार मोठा रोल किंग मेकरचा आमच्या काही लोकांचा होता. मात्र दुर्दैव आहे, काही लोकांना त्या जर गोष्टी जर समजत नसतील तर त्या कधी कधी बोलून दाखवायला लागतात. राजकारणाचे आजचं व्यासपीठ नाही, उद्यापासून चालू होईल सगळं होईल. मात्र मी सगळ्या तालुक्याला एक विनंती करतो आपल्या माध्यमातून, जे चांगलं चाललंय ते चांगलं म्हणायला पाहिजे. आज सुद्धा चांगलं तेच आम्ही म्हणलेलं आहे. त्या त्यावेळेला आम्ही आमचा विचार केला नाही. दौलत जो बंद होता, कारण मागच्या इलेक्शनमध्ये मला चांगला आठवतंय, आम्ही एक नारा दिला होता, ईव्हीएच घालवणार दौलत चालू करणार. ईव्हीएच घालवण्यासाठी पहिल्या स्टेज पासून शेवटच्या स्टेज पासून मळवीकर उभा होता. मळवीकर म्हणण्यापेक्षा तुम्ही सगळे उभा होता, तुम्ही सहकार्य केला म्हणून ईव्हीएच केला. आणि त्या ईव्हीएच वरती कुणी कुणी किती पैसे घेतलेत ना त्याच्यावरती सुद्धा मळवीकरचं पुस्तक येते, त्याच्यामुळे काळजी करायची गरज नाही. कट्ट्यावर बोलणाऱ्यांसाठी खूप चांगलं पुस्तक आता लवकरात लवकर बाजारात येते. मात्र त्या पलीकडे जाऊन सांगतो तुम्हाला, हेतू होता दौलत चालू करण्याचा, तो दौलत चालू झाला आणि आज बरं वाटतंय. एकीकडे आजऱ्याच्या कामगारांची परिस्थिती बघितली, एकीकडे गडहिंग्लज कामगारांची परिस्थिती बघितली, तर ही परिस्थिती बघत असताना माझा दौलत चांगला चाललाय. आणि चांगला चालत असताना मागे काही कामगारांनी सुद्धा नकळतपणे एक विचार केला की मळवीकर आणि मालक किंवा हे ते एकत्र आहेत काय. त्यावेळेस मी त्यांना एकच उद्देश सांगितला, मळवीकर हमालीचं काम केलेला माणूस आहे, त्यांनी कामगार म्हणून काम केलेलं आहे, तेव्हा त्याच्या रक्तात सुद्धा कामगाराचं रक्त असल्यामुळे तो कामगारांना धोका देऊ शकत नाही. तो वकिलीचा ड्रेस घातल्यामुळे वकील पेशाला धोका देऊ शकत नाही. त्याच्यामध्ये सच्चा मित्र असल्यामुळे तुमच्या काय मित्रांना धोका देऊ शकत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला एवढंच सांगतोय की आता तालुक्यामध्ये जे जे काही बांडगुळ जे काही नेत्यांच्या साईडला फिरतात आणि जे तालुक्यामध्ये 2 नंबरचं जे काही सगळं पेरलेलं आहे, जे चुकीच्या पद्धतीने चाललेलं आहे, त्यांना मात्र आता आम्ही सेफ सोडणार नाही. आपल्याला उतरावं लागेल. याच्यासाठी एका नेतृत्वाची गरज असते, लोकप्रतिनिधीची गरज असते. आणि ते लोकप्रतिनिधी म्हणून आज रोजी मी जाहीर करतोय की आम्ही मान्य करतोय मित्रांनो, तुमच्या साक्षीनं खोराटे साहेबांना येणाऱ्या आमदारकीला आपल्याला बसवायचं फायनल होतंय आणि 100% झाले नाही असं मी करतोय.
आणि एवढंच तुम्हाला सांगू इच्छितो की जे पुणेकर ऐकत असतील, मुंबईकर ऐकत असतील, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून त्या मित्रांनी बऱ्याचशा फोन केलेले, त्यांना सुद्धा सांगतोय की मित्रांनो, खोराटे साहेब हे ह्या विधानसभेमध्ये आम्ही तुमच्या वतीनं, सगळ्या मित्रांच्या वतीनं, समाजाच्या वतीनं, भलेही आज मोजके लोक इथं हजर आहेत, कारण मोजक्याच लोकांना आम्ही बोलवलं होतं, मात्र तुमच्या आशीर्वादानं, तुम्ही सांगितलेल्या इच्छेखातर, तुम्ही बोललेल्या आहेत, तुमची मतं घेऊन आम्ही आज जाहीर करतोय की ह्या विधानसभेमध्ये आम्ही खोराटे साहेबांना विधानसभेचे उद्याचे उमेदवार म्हणून आम्ही जाहीर करतोय. आणि त्याच पद्धतीनं मी माझ्या तालुक्याला विनंती करतोय, चंदगड, आजरा, गडहिंग्लजच्या सगळ्या लोकांना विनंती करतोय, 2 महिने, 4 महिने, 6 महिने, 8 महिने अशी नेतृत्व जर कोण उभे राहत असतील आणि चुकीच्या पद्धतीने जर कोण आपल्याला मिसगाईड करत असेल, अशा भूलथापांना बळी न पडता आपण खोराटे साहेबांना उद्याच्या निवडणुकीमध्ये आमदार म्हणून निवडून आणूया, ही सगळ्या लोकांना, जनतेला विनंती करतोय आणि मी इथं थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.